कोरोना व्हायरसच्या संकटकाळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेल्या आदेशानुसार नवी मुंबईतील ऐरोलीमधील शिवसेना शाखा प्रमुख कमलाकर कदम यांनी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये कोरोना योद्धाचे काम केले आहे. संपूर्ण जगात कोरोना व्हायरसने थैमान घातले असून याचा फटका नवी मुंबई शहराला देखील झाला आहे. कोरोनाच्या या संकटकाळात ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा मंत्र जपत शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या माध्यमातून ऐरोली प्रभाग क्रमांक सोळा मधील स्थानिक सोसायट्यांमध्ये अत्यावश्यक सुविधा पुरवत अल्पदरात कांदे, बटाटे, नागरिकांसाठी मोफत होमिओपॅथिकच्या आर्सेनिक अल्बम तीस या गोळ्यांचे वितरण, शिवाय प्रभागात निर्जंतुकीकरण देखील केल्यानंतर नुकतेच त्यांनी शिवसेना नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्या समवेत ऐरोली सेक्टर सोळा मधील सर्व सोसायट्यांच्या व बैठकी चाळीतील नागरिकांसाठी मोफत सॅनिटायझर स्टँड व सॅनिटायझरची बॉटलचे वितरण केले. यावेळी त्यांचे स्थानिक नागरिकांनी आभार व्यक्त करत त्यांचे कौतुक केले. याविषयी स्थानिक नागरिकांनी बोलताना सांगितले.
धन्यवाद यासाठी आणि अ, आम्हाला मीन्स कमलाकर दादासाठी खूप खूप धन्यवाद. एंड अभी काफ़ी कुछ कर रहे हैं कमलादार कमलाकर दादा, उसके लिए धन्यवाद.
नाही, खरंच कमलाकर कदम कमलाकर दादा कदम यांना खरंच सदस्य आभारी आहे त्यांचे. त्यांचं जे कार्य आहे ते अगदी म्हणजे सांगू शकत नाही, शब्द नाहीत या या भाषेत सांगायला हरकत नाही. आणि त्यांनी जे आमच्या सोसायटीमध्ये सॅनिटायझरचा स्टँड दिला आहे तर सोसायटीतर्फे आणि सर्व आमच्या रहिवाशांतर्फे त्यांचं खरंच आम्ही आभार मानतो.
असं पाहायला गेलं तर आजच्या काळामध्ये अनेक नगरसेवक किंवा आमदार खासदार यांनी कोणी एवढं लक्ष दिलं नाही एवढं कमलाकर दादांनी ऐरोली विभागात आमच्या सेक्टर सोळामध्ये प्रत्येक सोसायटीत तसेच माझ्या पर्सनली सोसायटीत अनेक हिताची आणि योग्य अशी अडचणीच्या वेळी मदत करून कामं केलेली आहेत. आज त्यांनी जे आम्हाला सॅनिटायझरिंग स्टँड दिलं आहे त्याबद्दल आम्ही सोसायटीतर्फे त्यांचं आभार मानतो. या कोरोना संदर्भात म्हणजे सॅनिटायझरिंगचे जवळजवळ तीन वेळा काम केलं संपूर्ण सोसायटी, प्लस त्यांनी आर्सेनिक अल्बम थर्टीच्या गोळ्यांचं वाटप केलं आणि आता हे सॅनिटायझरिंग स्टँड केमिकल सहित दिलेलं आहे.
आणि प्रत्येक वेळी विजिट करून ते लोकांना सांगतायत की कशा प्रकारे याच्यापासून आपण सावधगिरी बाळगायची, कसा कुठल्या कुठल्या गोष्टींची दक्षता घ्यायची, याबाबत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे रहिवाशांना माहिती दिलेली आहे.
याचप्रमाणे शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर पंधरा आणि चौदा मधील स्थानिक सोसायट्यांच्या आवारात सॅनिटायझर स्टँड आणि हँड सॅनिटायझरची बॉटल हे वितरण केले. यावेळी त्यांनी मशिनीची काळजी आणि वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन देखील केले. या प्रसंगी सर्व सोसायट्यांच्या सदस्यांनी त्यांचे आभार व्यक्त केले.
मी सर्वप्रथम दादांना फारच मतलब शुभेच्छा देतो आणि सर्वप्रथम त्यांनी अगदी योग्य वेळी हा जो उपक्रम हाती घेतला आहे तो प्रत्येक सोसायटीसाठी अतिशय मतलब उपयुक्त आहे आणि अशीच यापुढेही त्यांना असंच मी विनंती करेन, असंच आमच्या म्हणजे पूर्ण लोकांसाठी असं जे काही कार्यक्रम हाती घेऊन हे करावं. आम्ही त्यांच्या मागे सदैव पाठीशी आणि भरभरून आम्ही त्यांना प्रतिसाद देऊ.
तसेच याविषयी शिवसेना उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी बोलताना सांगितले.
आज या ठिकाणी शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक पंधराचे शाखा प्रमुख सन्माननीय कमलाकर दादा कदम यांच्या वतीनं प्रत्येक सोसायटीला, मग चौदा असेल, पंधरा असेल, सोळा असेल, इव्हन बैठकाळीच्या सुद्धा सोसायटीनं हँड सॅनिटायझर पॅड असलेलं स्टँड या ठिकाणी मोफत उपलब्ध करून दिलं आहे. खऱ्या अर्थानं इथल्या नागरिकांचं आरोग्य आणि हित जपण्याकरता हे पाऊल आहे. मी या ठिकाणी बरेचसे पाहिलेत, कावळ्यांना एक टाइम खायला घालणं, कुत्र्यांना एक टाइम पा पाव घालणं आणि हे फेसबुक व्हॉट्सअपला टाकून कोरोना येत असल्याचं दाखवून देणं हे दुर्दैव आहे आणि अशाची दखल घेतली जाते. आम्ही दखल घेण्याकरता या ठिकाणी काम करत नाही, परंतु जे काम या ठिकाणी स्तुत्य उपक्रम गेल्या सत्तर दिवसापासून कमलाकर दादांनी हाती घेतलं हे कौतुकास्पद आहे. मी कुठलं सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र देण्याकरता या ठिकाणी बोलत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. भुकेलेलं अन्न, गरजवंतांना अन्नधान्य आणि गरजूंना आवश्यक त्या ठिकाणी पाण्याची सुविधा, मोफत भाजी, अल्पदरात कांदे, सॅ सॅनिटायझर, ना मास्क असे विविध या कोरोनाच्या युद्धामध्ये अधिक नागरिकांची दखल घेऊन या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. मी अगदी मनापासून धन्यवाद देतो बाळासाहेबांच्या या कडवट सैनिकाला, ज्यांनी खऱ्या अर्थानं कोविड योद्ध्याचं काम या ठिकाणी या भागात केलेलं आहे आणि त्यांच्या हातून चांगली सेवा या ठिकाणी होत आहे. एवढंच या ठिकाणी सांगेन की यापुढेही असंच काम दानत असलेल्या माझ्या या शाखा प्रमुखाचं हातून होईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. मी कुठलीही पोच पावती या ठिकाणी इथल्या नागरिकांना मागणार नाही, पण आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सेवा करणाऱ्याचं कौतुक निश्चित स्वरूपात करतो आणि मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा देऊन या ठिकाणी.